मनोरंजन क्षेत्र हे बेभरवशाचं आहे. या क्षेत्रात अनेक वर्ष काम करूनही बऱ्याचदा काहींना हवं तसं यश मिळत नाही, तर काही कलाकार पहिल्याच प्रोजेक्टमधून एका रात्रीत स्टार होतात. यापैकीच एक आहे सगळ्यांची लाडकी आर्ची म्हणजेच अभिनेत्री Rinku Rajguru. सैराट या सिनेमाने तिला खूप नाव मिळवून दिलं. सैराट हा सिनेमा दोन हजार सोळामध्ये रिलीज झाला. त्यावेळी रिंकू सतरा वर्षांची होती. त्यानंतर शिक्षण पूर्ण करून तिने ॲक्टिंगमध्ये तिचं करिअर सुरूच ठेवलं. आता लवकरच रिंकू पुन्हा साडेमाडे तीन या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पण आता रिंकूला लग्नावरून बरेच फॅन्स प्रश्न विचारतात. भाडीपा या चॅनलला तिने नुकतीच मुलाखत दिली. त्यात तिचं लग्नावर आणि रिलेशनशिपवर काय मत आहे हे तिने सांगितलं. भाडीपाच्या इंटरोगेशन रूम या सेगमेंटमध्ये कलाकार काही प्रसंग सांगतात. त्यातले खोटे प्रसंग अँकरला ओळखायचे असतात. त्यात रिंकूनेही काही प्रसंग सांगितले. समोर तीन मुलं बसलेली असतात. त्यातल्या एकाला रिंकू म्हणते, माझे डोळे खूप खतरनाक आहेत, डोळ्यात बघू नकोस, प्रेमात पडशील, भल्या भल्यांची वाट लागलीये. पुढे रिंकू म्हणते, पुन्हा एकदा साडेमाडे तीनच्या सेटवर मी अभिनय पण करायचे, स्वयंपाक पण करायचे. मी सेटवर सगळ्यांना जेवू घातलंय, त्यामुळे मी अत्यंत गुणी आहे. मी सेटवर पडले पण आहे. मी खूप धडपडी आहे. मला बघूनच मुलं विहिरीत उड्या मारतात. बॉयफ्रेंडबद्दल बोलताना रिंकू म्हणाली, मी बॉयफ्रेंड बनवणारी मुलगी नाहीये, डायरेक्ट नवरा पाहिजे आपल्याला. रिंकूचं हे वक्तव्य आता चर्चेत आलंय. मध्यंतरी रिंकूचं नाव कृष्णराज महाडिक यांच्याशी जोडलं गेलं होतं, पण ती निव्वळ अफवा होती असं तिने स्पष्ट केलं होतं. सध्या करिअरवर फोकस आहे असं रिंकूने बऱ्याचदा स्पष्ट केलंय. पण फॅन्सकडून तिला लग्नाबद्दल नेहमीच प्रश्न विचारले जातात. पण त्या शोमधल्या तिच्या वक्तव्याने तिचं लग्नावर स्पष्ट मत प्रेक्षकांना समजलंय. हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. तुम्हाला रिंकूचा अभिनय आवडतो का? आणि पुन्हा साडेमाडे तीन या चित्रपटात रिंकूला पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.